<laughs> आता चालू आहे डिंक लाडू बनवायचं. तर खारीक बारीक करायचं काम चालू आहे. खारका आणून वाळवून फोडून तुपात भाजून मग अशा बारीक करायच्या. पण सध्या कामापुरतं चाललंय आमचं करायचं. लाईट चाल नाही, ते मिक्सर काय सध्या नाही आहे का नाही?
हम्म हम्म.
त्याच्यामुळं निम्मीच खारीक भाजली, निम्मच खोबरं भाजले. डिंक, काजू, बदाम, पांढरं तीळ, मेथ्या, तूप.
कुणा कोणाला खाऊ वाटतं माझ्या वाटणे, माझ्या आवड, माझ्या हातचं?
<laughs>
चला सगळेजण टाका ऑर्डरी.
टाका ऑर्डरी.
हा, तुमच्या संदीप दादांनी केलं डिंक लाडू, <coughs> ड्रायफ्रूट लाडू, त्याच्यानंतर शेंगदाणा लाडू. टाकला का ऑर्डरला गरीबाला? लय दादा गरीब आहे.
<laughs> लय गरीब आहे हो ना.
हा
<laughs>
हा, असं द्या. चाललंय चाललंय, थेंबे थेंबे तळेच असे आहे ना.
हम्म.
सगळ्यांना माहिती दादा कसा आहे, आहे ना? <clears throat> बरोबर आहे का चूक आहे? हा होय अनुष्का?
बरोबर.
हा पप्पा गरीब आहे ना?
हो.
हा, मग टाकली पाहिजे ना ऑर्डर.
अनुष्काचं चाललंय अभ्यास करायचा.
मी पप्पाला गरीब.
हा हा हा.
<laughs> चिऊ ऐकलं का? मीन पप्पा लय गरीब आहे.
<coughs> हम्म.
होय बाळ? हा, आज आमचं बाळ जरा
गरीब नाही ती पैशावाली एवढी.
ते पैशावाली होय आणि मीन चिऊच लय गरीब आहे. हीच दोघं पैशावाली इथं ऐक नाही?
हम्म, बरोबर बरोबर बोलला तुम्ही.
काय म्हणता मग अजून?
काय नाही मित्रांनो, चाललंय तुमच्या आशीर्वादाने सगळ्यांच्या.
हम्म
एक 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 आपला व्यवसाय कसं, हिला हिला काय म्हणलं, आपलं तुझं बंद पडून देऊ नको. जे कामाचं रुटीन असतं,
हम्म
आपलं कसं लोनचं ते संपलं की दुसरं काहीतरी लगेच नवीन उद्योग करत राहा.
हम्म
शेवचिवडा, कुणाला शेवचिवडा आवडेल ते शेवचिवडा घेतील, ज्यांना शेंगदाणे लाडू आवडतील ते घेतील, ज्यांना मोतीचूर लाडू आवडतील ते घेतील, ज्यांना ड्रायफ्रूट लाडू आवडतात ते घेतील, ज्यांना डिंक लाडू आवडतात ते घेतील, ज्यांना रवा लाडू आवडतात ते घेतील, आणि ज्यांना
हम्म हो ना. शेंगदाणा, गूळ, तूप, तीळ
हा ते आवडन ते लाडू घ्यायचे. आणि ज्यांना उद्यापासून, उद्या आमचा शंभर किलोचा मोठा प्रोजेक्ट आहे.
आहे का?
उद्या आणि परवा दोन दिवस, उद्या सकाळ सकाळ बाजारला जायचंय. म्हणजे काय झालं, आपलं आंब्याचं लोणचं संपत आलं. खरं सांगायचं याजवळ आपलं आंब्याचं लोणचं संपत आलं, राहिलं वीस किलो.
हम्म
तर काय करायचं, तर प्रत्येकाची फोन येतात आपल्याला. आपलं काय सगळीकडं फोन केलेला आहे, म्हणजे नंबर गेलेला आहे व्हिडिओचा. मग ते लोक म्हणजे आतापर्यंत आम्हाला वीस हजार फोन आले असतील, मेसेज आले असतील. त्याच्यातल्या कितीतरी जणांनी आम्हाला एकदा विचारले, लिंबाचं लोणचं आहे का तुमच्याकडे, लिंबाचं?
हम्म.
मग त्यावेळेस आम्ही नाही म्हणायचो, पण आता पण पुन्हा खूप जणांचं ठीक आहे आंब्याचं संपलं तर लिंबाचं करचान की लोणचं. अरे बापरे, म्हणलं लिंबाचं पण लोणचं असतं का?
नाही असतं की लिंबू मिरची लोणचं मला येतं की.
हा येतं की तुला, तुला आज शिकवायला पण येईल ती बकुळाबाईला.
हम्म.
हा आज बकुळाबाईला लिंबाचं लोणचं शिकायला नेलती स्पेशल.
<laughs>
मग गेलो, थोडं शिकलं, थोडंसं अश्विनीचं टेक्निक, थोडं आमच्या आईचं टेक्निक. आमची आई म्हणती मला असं जमतं, अश्विनी म्हणती मला असं जमतं, आणि तिसरी व्यक्ती म्हणती नाही असं करा एक नंबर घरगुती क्वालिटीचं.
हम्म. <laughs>
च्या मायला करायचं तरी कसं.
पण माझ्याच पद्धतीने मी करणार.
हा मग त्याला म्हणलं तुमचं चुलीत घाला तिकडं, माझ्या पद्धतीने करा.
<laughs>
हा मग मी पण लय हुशार, आपल्याला कसं द्यायचंय गावरान पद्धतीचं नैसर्गिक लोणचं द्यायचंय.
तुम्हाला येतं का?
नैसर्गिक लोणचं म्हणजे लिंब, त्याच्यामध्ये लिंब आपण शिजवायचीच नाही, तर बिना शिजवली म्हणजे मी सांगेन तसं करायचं लोणचं.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मिरच्या, गावरान पद्धतीची लांबकी मिरची. त्याच्यानंतर मी नाही सांगणार, मी का सांगू तुम्हाला सगळी रेसिपी, मी एवढं शिकलोय तीन दिवस जातोय.
<laughs>
<laughs> आणि मग ती असं छानपैकी सगळं टाकून आम्ही उद्याच्याला उद्घाटन करणार आहे लिंबाच्या लोणच्याचं.
हम्म. नाही, लिंबाचं लोणचं कसं असतं, शुगरवाली लोक वगैरे, हा बीपीवाले खातात.
हा म्हणजे आम्हाला जेवढी म्हणली ती शुगरवाली ह्याच्यावाली त्याच्यावाली काय म्हणली आम्हाला लोणचं पाहिजे लोणचं पाहिजे, तर ठीक आहे आम्ही देऊ.
हम्म.
आणि त्यांच्यासाठीच नाही तर घरगुती खाणार, जसं आंब्याचं लोणचं आहे तसंच लिंबाचं पण लोणचं छानपैकी सुंदर होतंय.
तसंच सेम. मसाला हे सगळा घरी बनवणार आणि लिंबू पण आम्ही रानात आणणार, बागतनं ताजं ताजं.
हा म्हणजे बागेत ना आमच्या दाजीची बाग आहे इथं बनसुड्याची वस्ती, जायचं पोतं घेऊन लिंबाचं मस्तपैकी गोळा करून मस्तपैकी तोडून घेऊन यायची आणि मस्तपैकी त्यांना पैसे द्यायचेत बरं का, फुकट नाही आणायची.
हां. हां, ते त्यांचं काय ना, मार्केटला जसं जाईल तसं घेऊन यायचे, पन्नास किलो शंभर किलो.
हा जायचं घेऊन यायचं. आता आमचं टार्गेट, आता आम्हाला वीसच किलोची ऑर्डर आहे, पण ज्यावेळेस आम्ही व्हिडिओ टाकाल त्यावेळेस आणखी वीस किलो येणारच किंवा हा लिंबाचं काय आम्हाला एवढी ऑर्डर होती का दू हा
ते वाया नाही जात, म्हणजे कसं असतं, मुराला असं चांगलं होतं, खराब होत नाही, चांगलं होतं त्याच्यामुळं.
हा आंब्याच्या लोणच्याची आम्हाला एवढी ऑर्डर होती का दोन हजार किलोची, तरी लोणचं लोणचंच करताय तुम्ही आणि पण करताय, तसं लिंबाच्या लोणच्याची.
आणि खरं सांगा, दोन हजार किलो ना एक अठराशे किलो लोणचं आम्ही केलं बरं का.
हा
अठराशे किलो लोणचं केलं आणि त्यातलं राहिले आता वीस किलो.
हा
इतका छान प्रतिसाद दिला आणि इतकं भारी वाटलं.
छान छान छान. सगळ्यांनी मला लय माझ्यावर प्रेम केलं तुमच्या संदीप दादावर, सगळ्यांचं मनापासून आभार. सगळ्यांचं असंच माझ्यावर प्रेम राहू दे, बकीव नाही राहिलं तरी चालेल, माझ्यावर ठेवा रे तेवढं.
<laughs>
आणि खरोखर आणि काय सांगू तुम्हाला, पुढल्या वर्षी आंब्याच्या लोणच्याचा ढिगाणा असणार आहे, मस्तपैकी मस्ती असणार आहे. त्याच्यामध्ये हसून खेळून आम्ही पुढल्या वर्षी दोन हजार नाही, पण आता जेवढं फोन येतात ते एकच सांगतात, आता पाच किलोचे ऑर्डर येतात, चार किलोचे येतात, पण लोणचं द्यायला नाही म्हणून आम्ही डायरेक्ट नाही म्हणून सांगतो. ते म्हणतात पुढल्या वर्षी दहा दहा किलोने लोणचं घेणार आहे.
माठच नेणार कोण कोणतं म्हणतंय पुढच्या वर्षी नाही लागणार.
हा, माठच घेऊन जाणार. त्या पुण्याच्या ताईला दोन ताईला एक एक माठ दिलता, इकडे टेंभुर्णीला माठ दिलता, पुन्हा सुप्याला एक माठ माठ दिलता, आणखी वायला एक दिलता.
एवढंच चार दिलं.
वायवाला दादा घरी घेऊन येऊन पॅकिंग घेऊन गेलता, माठ नव्हता दिला.
हां, माठ नाही न्यायला, पॅक ने पॅकिंग नेलं.
हा हा तर ते म्हणतात आम्हाला दोन दोन तीन तीन चार चार म्हणलं तरी माठ लागतील. ठीक आहे म्हणलं तुम्हाला माठ देऊ.
पण माठाची तयारी आतापासूनच करावं लागेल.
हा, आता आम्हाला पंधरा ते वीस पंचवीस माठ आता आणखी एक्स्ट्रा आणणार आहे, आणि हे सात माठ, पंचवीस आणि सात म्हणजे आपल्याला पस्तीस माठ तयार करायचे आता ह्या वर्षी.
पन्नास केलं तरी चालेल.
पन्नास केले तरी चालेल, काही सुद्धा नाही.
हां.
आणि जसं अं, आम्ही आंब्याचं लोणचं विकतो तशी लई विकणारी येणार आहेत पुढल्या वर्षी. त्यांना हे सोपं वाटतंय लोणचं विकायचं सुद्धा, काही जणांना लय सोपं वाटतंय, त्याच्यामुळे लय जण उपजावणार आहेत, लय जण येणार आहेत.
हं. नाही, लोणचं म्हणजे दिसायला लोणचं सोपं दिसतंय, पण लोणच्यासारखं अवघड काहीच नाही.
काहीच नाही. त्याला किती मेहनत घेतली ह्या संदीप शिंदेला आणि अश्विनी शिंदेलाच माहिती.
त्याला
सकाळी सहा वाजता आम्ही घुसलो का नाही लोणच्याच्या रूम मध्ये, न आण पाणी खाता फक्त अनुष्काला म्हणायला लागायचं, अनुष्का बा पाणी आणून पिले एकालाच.
वर
आणि त्या बाळाला चहा करा येत होता म्हणून ते बाळ चहा घेऊन येत होतं, कारण की त्याला एवढं डेली कष्ट आहे. आणि त्याला कष्ट काय करायला लागतं हे कष्ट मी का सांगू तुम्हाला, मी नाही सांगणार ना.
नका सांगू. <laughs>
<laughs> करा आणि मग बघा.
तुम्ही विचार करा की आपण एक घरी पाच दहा किलो लो पाच दहा किलो लोणचं करतो, तर ते आपल्याला म्हणजे असं हलवणं लोणचं अवघड वाटतं, बाबा हात घालायचं हात भरवायचं. तर आम्ही जवळजवळ बाराशे तेराशे किलो लोणचं कधी खालची वर वरचं खाली करत असेल.
हा, कधी करत असून तुम्ही विचार करा, पलटी करायचं.
रातच्या एक एक वाजेपर्यंत मी ॲड्रेस लिहिल्यात आहेत. मी डुलक्या खायला लागले, ह्यांनी ॲड्रेस लिहिल्यात इथं.
हा, महत्वाचं.
त्यातनं चुकून वाकून राहायचं, सॉरी बाबा राहिलं, मग लगेच ती ती ॲड्रेस लिहायचं, म्हणजे असं लय अपदा झाली.
हम्म. त्याच्यामध्ये थोडाफार म्हणजे इतकी अपघात झाली. पण पुढल्या वर्षी म्हणजे जे ह्या वर्षी झालं ती आमची परीक्षा आहे, परीक्षा होती म्हणजे थोडक्यात अं, शि- शिकणं चालू होतं, पण आम्ही ह्याच्यातून पूर्णपणे उत्तीर्ण झालोय.
हम्म. हां, शिकवण काहीतरी.
ज्यांनी डबल घेतलं त्यांची चंगळ झाली, पोचलंच नाही पोचलंच नाही करून काही लोकांनी घेऊन पण पैसे रिटर्न घेतलं, त्यांची चंगळ झाली.
<laughs>
चला असू द्या.
सुरुवात होती आणि सुरुवातीला
आ, काही जण आम्हाला बिना कामाची बोलली, म्हणजे हजाराचं दोन हजार रुपये माघारी द्या म्हणणारी पण लय भेटली. असू द्या, काही त्याच्यातली मला वाद नाही.
<laughs>
पण पुढल्या वर्षी मी हा हार नाही म्हणली.
पण आम्ही हार नाही मांडली बरं का कुठंच. आमचं पोचलं नाही ना बरं व्हॉट्सअपला हाय करा, तुमचा ॲड्रेस परत लिहितो परत टाकतो का तुमचं पैसे रिटर्न करू, असं पण आम्ही लय जणांना केलं.
हा हा.
बाय
हा कर. आणि आता पुढल्या वर्षी आम्ही खूप हुशार झालोय. पुढल्या वर्षी सगळ्या डिटेल्स असणार.
हो.
पुढल्या वर्षी प्रॉपरली करणार. प्रॉपरली म्हणजे आपला घरगुती बिझनेस राहणार, जी पॅकिंगची पद्धत होती ती सेम राहणार. फक्त लोणचं जिथं अठराशे किलो केलंय तिथं कदाचित पाच हजार के जी होऊ शकतं, चार हजार के जी होऊ शकतं का ती जोपर्यंत आबा भेटत.
नाही, ऑर्डर आहे, मागणी आहे.
हा
इतक्या जणांनी लोणचं घेतलं, फक्त एक चार ते पाच जण म्हणले की नाही आवडलं. म्हणजे माठातलं त्यांनी सुरुवातीलाच घेतलं होतं, मग ती फ्लेवर काय असतो काय ते, मग तिथे म्हणले की जरा आम्हाला वेगळं वाटलं, पुढच्या वर्षी आम्हाला बिना माठातलं द्या, असं असं पण म्हणले काय काय.
हा हम्म. हा नाही पण होईल पुढल्या वर्षी आपलं सगळं जिथले तिथं व्यवस्थित होईल.
हं.
पुढल्या वर्षी आला आम्ही खूप हुशार झालोय, खूप म्हणजे खूप हुशार झालोय. काय काय गोष्टी काय काय जणांनी पॉलिटिक्स नाही, काही जणांनी पॉलिटिक्स केलं करून दे, काय मला त्याच्याशी काय वाद नाही.
मला कसं वाटायचं. हं.
अं, कसं असतं असतं सगळ्याला आशा असते, अपेक्षा असते, असू द्या असू द्या.
हं.
चेंगरा चेंगरीचा खेळ असतो शेवटी, मराठी माणसं आहे आपण, आपलेच असते चेंगरा चेंगरी करणारे, करू द्या, मला काय त्याच्याशी वाद नाही. पुढल्या वर्षी चेंगरा चेंगरी करायचा प्रयत्न करा फक्त तुम्ही मला. मी पण संदीप शिंदे, मी पण लय हुशार आहे, मी पण मी पण लय हुशार आहे आणि मला सगळं कळतं, पण मी आपला गप बसतो, जाऊ द्या मरून द्या, जाऊ द्या मरून द्या.
कामाचं बघा. हं. असू द्या हो, गप बसलेलं चांगलं असतं.
हा <clears throat> पुल्या पुल्या वर्षी पुढल्या वर्षी बघू तुमच्याकडे, तुमच्याकडे पुढच्या वर्षी बघू.
असू द्या. तर चालल्यात लाडू. हां बरं, असू द्या. लाडू चालल्यात इथं. हो हे असं खोबरं बिबरं भाजलेले खोबरं, कोण कोण खोबऱ्याचा खिस आणतं, कोण कोण खारकीची पावडर आणतं. आम्ही खरी खारका आणून फोडून हे करतो मस्त, म्हणजे एक नंबर क्वालिटी. मी ज्यावेळी बाजाराला गेली का नाही काजू बदाम वगैरे, त्यावेळेस मला ती साडेसातशेचं पण किलो देत होतं का नाही. पण त्यांना म्हणलं माझ्या कपड्याकडं आणि माझ्याकडं बघू नका, म्हणलं मी रोजचं वीस वीस किलो लाडू करते, मला एक नंबर क्वालिटीचं बदाम म्हणते द्या.
साडेसातशे.
माझ्याकडे ते बघायला लागलं, म्हणलं असत्या असं का बोलतात इथं, कारण मी जसं इथं काम आवरत होती ना तसंच उरकलं आणि आम्ही दोघंही म्हणलं बाजार आणायचं असं असं करायचे, चला म्हणलं गेलो.
हम्म.
आणि डायरेक्ट मोठ्या मार्केटला नेलं मला, एक नंबर म्हणजे होलसेलमध्ये मिळणार आहे. मग मला वाटलं की स्वस्त असेल असं. ते म्हणलं मग कितीचं पाहिजे काय, ते म्हणले सातशे पन्नासपासून पण आपल्याकडं किलो काजू बदाम आहे. मी म्हणलं आणि बाकीचं ए एक नंबर क्वालिटी म्हणलं नऊशे ऐंशी रुपये. मी म्हणलं तुम्ही माझ्याकडे नका बघू आणि ह्यांच्याकडे नका बघू, ह्यांच्या कपड्याकडे नका बघू, माझ्याकडे नका कपड्याकडे बघू.
हा मी असाच आहे, मी साधा भोळाच आहे, मी असाच फिरतो.
आणि त्यांना म्हणलं एक नंबर क्वालिटीचा आम्हाला काजू बदाम द्या. तर त्यांनी आम्हाला नऊशे ऐंशी रुपयाचं एक किलो बदाम आणि एक किलो काजू.
ऐंशी
ती खसखस तर कशी आणली आपण,
सा सातशे नऊशे का काहीतरी.
खसखस हो ती तर काय साडेतीन का चार हजार रुपये किलो.
असं काय तरी आहे. इलायची आणली आहे, इलायची अर्धा किलो आणली तर जवळजवळ दोन हजार का अठराशे असं काहीतरी रुपये इलायचीच गेले तिथं. म्हणजे सगळं एक नंबर.
अगं चोवीस हजाराचा बाजार झालाय, मग विचार करून एकच पोत आले.
<laughs> आणि चिवडा वगैरे आम्ही करून ठेवलाय. तुम्ही म्हणसाल बाजार तर हाय असंच दिसतोय या. हा काही पिशवा आपला अख्खं चिवड्याचं भरलेलं आहे. पण ही कॅरी बॅगमध्ये आत बांधून ठेवलेलं आहे का म्हणून सादळतो चिवडा असा कशात ठेवला म्हणून आपल्या कॅरी बॅगमध्ये पॅक बांधून ठेवला आहे. चाललंय आमचं एक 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 लाडू आहे, शंकरपाळी आहे, शेंगदाण्याचं गुळाचे लाडू आहेत, तर डिंक लाडू आहेत, ड्रायफ्रूटचे लाडू आहेत, है ना, लोणचं आहे असू द्यात.
हे पाणी ओतून दे आणि दुसरं पाणी ओतून छान.
आणि उद्यापासून लिंबाचं लोणचं पण मिळणार आहे आपल्याला.
लिंबाचं लोणचं मित्रांनो घ्या मस्तपैकी छान छान.
हा
हिंदी हिंदी शिकायला गेलतो, तीन दिवस गेले तुमचे संदीप दादाचे.
ऐका, शिकून शिकून नाही काय होत, त्याला प्रॉपरली आलं पाहिजे.
प्रॉपरलीच येणार आणि तुम्ही माझ्या हातचं लिंबाचं लोणचं शंभर टक्के घेणार.
हम्म. नाही, माणसाला व्हिडिओ बघूनच कळेल की बाबा हे लोणचं कसं आहे.
यस
तोंडाला आपोआप पाणी सुटलं की ती घेणार, आणि खराब दिसल्यावर कशाला घेते कोण.
यस हा खराब घेतलं कशाला घेते मी खाईन की.
हम्म.
हा संध्यावर सगळी वीस किलोची तर ऑर्डर आहे, आम्हाला कॉन्फिडन्स आहे त्या वीस किलोचं दोनशे किलो झालेलं करणार नाही मला आठवड्यात. जसं आंबा मी पहिल्यांदा पाचशे किलो आणला, नंतर पाच हजार किलो आणला तरी आंबा खापला.
<laughs>
म्हणजे कसं एक हा पाचशे किलो आंबा आणला तर त्याचं लोणचं अडीचशेच किलो व्हायचं, अडीचशे रुपये घट होती का, कारण की ह्या बायानी उन्हात लय वाळवलं लोणचं आंब.
काय वाळवल्याशिवाय लोणचं नाही चांगलं होत, टिकलं पण पाहिजे. कारण <laughs>
सॉरी बरं का, बाया म्हणतोय तिला, आपला अश्विनी लय वाळवलं, इतकं वाळवलं इतकं वाळवलं की पुन्हा त्या फोडी फुगायला इतकं तेल प्यायलं इतकं तेल प्यायलं, पाच तेलाचा डबं संपलं तरी ती मग जागेवर आलंय मित्रांनो. हा आणि त्याच्यात तेल टाकलं पॅकिंग मध्ये तर झिरो टक्के तेल आहे. जाऊ ग एक पॅकेट आण, हाय का पॅकेट शिल्लक आण बरं.
हाय की उद्या हाय की पॅकिंग
तुम्ही माणसानं काहीतरी दादा बोलतो इतकं वावलं तिने इतकं वावलं माझ्या हातात आण. तुम्ही विचार करा, ये इकडं ये इकडं, ह्याच्यामध्ये मुरायला इतकं वावलेलं पुन्हा हाय असं करायला कमीत कमी काय भारी वास सुटला असं वाटतं चार पाच फुडी खाईन सगळं.
पप्पाकडे दे. हम्म.
असल्या एका टपाला एक एक तेलाचा अर्धा अर्धा तेलाचा डबा गेलाय, पण ह्याच्यात तेल दिसतंय का नाही. ह्याला म्हणायचं खरं लोणचं. हा आणि ह्याची क्वालिटी सेम अशीच राहणार आणि कायमस्वरूपी अशीच राहणार, छानपैकी मस्तपैकी.
पावसाळा आहे ना ते.
अर्धा किलो हे, अर्धा किलोचं पाऊच आहे हो का हे.
अर्धा किलो अर्धा किलो म्हणजे तुम्ही जी कच्ची बरणी आणता का ती बरणी अख्खी.
हम्म. हो, हे अर्धा किलो.
हा
त्यात म्हणजे जास्त फोडी नसतात, त्यात मसाला आणि तेल जास्त असतात.
हा तुम्ही जी कच्ची बरणी घेता का नाही ती बरणी ही दोनशे ऐंशी रुपयावाली असं घरी समजा, समजा नाही समजाच,
हम्म.
जाण्याच्या आधीच.
समजा नाही समजा.
हा समजाच.
बर बर, भास करा आता.
हम्म.